ज्या दिव्यांग मित्रमैत्रिणींनी ई रिक्षासाठी ॲप्लिकेशन केला होता तर त्यांच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. तर त्या अपडेटबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ज्या दिव्यांग मित्रमैत्रिणींनी ई रिक्षासाठी अप्लाय केला होता, इलेक्ट्रिक रिक्षासाठी अप्लाय केला होता, तर त्यांच्यासाठी एक साठी एक नवीन अपडेट आलेली आहे. काल नाही परवा दिवशी दोन दिवसापाठीमागे एक नवीन अपडेट आलेली आहे. व्हिडिओ बनवायला लेट होतोय पण तरी बनवतोय. तर अपडेट कशी आहे ती त्याबद्दल जाणून घेऊया. जिथे आपण फॉर्म भरला होता, पहिला एक लक्ष घ्या, जिथं आपण फॉर्म भरला होता म्हणजे मोबाईलवरती असू दे किंवा नेट कॅफेमध्ये असू दे, ते जिथं आपण फॉर्म भरला होता, ज्या वेबसाईटवरती फॉर्म भरला होता, जर नेट कॅफेमध्ये जरी भरला असेल पण तुम्हाला वेबसाईट माहीत असेल तर तुम्ही मोबाईलवरतीही चेक करू शकता. ज्या वेबसाईटवरती फॉर्म भरला होता तिथे फॉ त्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि चेक माय स्टेटस किंवा आपल्या अकाउंटवरती जायचं, तिथं I D आणि पासवर्ड टाकून आपल्या आय डीवरती जायचं. तर तिथं आता नवीन तीन प्रकारचे स्टेटस आलेले आहेत. तर कोणकोणते स्टेटस येऊ शकतात तुम्ही ते लक्ष घ्या. पहिला एक तर येऊ येऊ शकतं पेंडिंग, दुसरं येऊ शकतं रिजेक्शन, रिजेक्ट झाले म्हणून, तिसरं येऊ शकतं अप्रुव्हल आणि चौथं येऊ शकतं नेक्स्ट स्टेप. असे चार स्टेप्समध्ये चार स्टेटस येऊ शकतात तुम्हाला. त्याच्यामुळे हे चार स्टेप गांभीर्याने लक्षात घ्या. जर तुमच्या फॉर्मवरती रिजेक्ट आला असेल, रिजेक्टेड फॉर्म म्हणून आला असेल तर तुमचं फॉर्म हे रद्द झालेलं आहे, लक्षात ठेवायचं, रद्द झाले फॉर्म तुमचं. त्याच्यामुळे तुम्हाला आता फरक परत जर योजना ती आली चालू झाली नेक्स्ट पुढच्या वर्षी तर तुम्ही ते फॉर्म अप्लाय करू शकता. नेक्स्ट वर्ष, पुढच्या वर्षी म्हणजे आता हे दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक वर्ष चालू झालं आहे, एप्रिलपासून ते मार्चपर्यंत या आर्थिक वर्षात तुम्ही फॉर्म भरू शकता. परत जर पेंडिंग दाखवत असेल तर तुम्हाला फॉर्म भरायची काही गरज नाही, तुमचं फॉर्म अजून चेकिंगमध्ये आहे किंवा तुमचं फॉर्म अजून वेटिंगमध्ये आहे, कारण पुढं ग ट्रॉफिक जाम किंवा गर्दी जास्त, फॉर्म संख्या जास्त असल्यामुळे तुमचं पेंडिंग दाखवतंय, त्याच्यामुळे तुमचं रिजेक्ट झालेलं नाही, तुमचं पेंडिंग आहे, तुमचं नेक्स्ट स्टेपमध्ये किंवा पुढल्या वर्षी किंवा त्याच्या पुढल्या वर्षी तुमचं त्यात येऊ शकतं नाव तुमचं यादीमध्ये. जे पहिल्या दोन याद्या आल्या असतील त्यात आलं नसेल पण तिसऱ्या चौथ्या पाचव्या यादीत तुमचं नाव येऊ शकतं. आणि सेकंड स्टेप म्हणून आलंय, म्हणजे नेक्स्ट स्टेप किंवा सेकंड स्टेप म्हणून आलेलं आहे, ज्यांच्या स्टेट म्हणजे ॲप्लिकेशनवरती नेक्स्ट स्टेप किंवा सेकंड स्टेप म्हणून आलेलं आहे, तर त्यांना काळजी करायची काही गरज नाही, त्यांचं पुढच्या स्टेपमध्ये फॉर्म गेलेला आहे तुमचा. पुढच्या स्टेपमध्ये म्हणजे तुम्हाला येणाऱ्या लवकरच येणाऱ्या यादीत तुमचं नाव येऊ शकतं म्हणून, येणाऱ्या यादीत म्हणजे ज्या बाहेर येणार आहेत याद्या आता, तर त्यामध्ये तुमचं नाव येऊ शकतं असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे तुमचं फॉर्म रिजेक्ट झालेलं नाही आहे किंवा तुमचं फॉर्म पेंडिंग नाही आहे, तर तुमचं फॉर्म वैध ठर ठरवलं आहे आणि तुमचं येणाऱ्या यादीमध्ये तुमचं नाव घेतलं जाऊ शकतं असा त्याचा अर्थ होतो. घेतलं जाऊ शकतं किंवा ते आम्ही घेण्याचा विचार करत आहोत असं त्याचा अर्थ होतो. आणि अप्रुव्हल, शेवटचं स्टेप म्हणजे अप्रुव्हल. अप्रुव्हल झाले म्हणजे तुम्हाला ती गाडी मंजूर झालेली आहे, ती रिक्षा मंजूर झालेली आहे तुम्हाला, त्याच्यामुळे ती येणाऱ्या काळात म्हणजे येणाऱ्या एक दोन चार महिने सहा महिन्यात तुम्हाला ती गाडी लवकरात लवकर मिळून जाईल. जे आत्ता यादी जाहीर होणार आहे तर किंवा ते जाहीर झाली असेल त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल, ती यादी चेक करायचं आपल्याला कळालेलं नाही आहे, पण यादी चेक करायचं पहिले एक दोन तीन वेळ यूट्यूबवरती जरी तुम्ही टाकून बघितला की ई रिक्षाची सक्सेसफुल झालेली यादी किंवा अप्रूव्ह झालेली यादी कशी चेक करायची, तर तिथे तुम्हाला एक दोन चार व्हिडिओ बघ मिळ मिळून जातील. तर त्या यादी त्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही तुमची तुमची यादी चेक करू शकता आणि त्या यादीमध्ये तुमचं नावही चेक करू शकता. जर अप्रुव्हल झालेलं असेल तरच तुमचं त्या यादीत नाव येणार आहे. जर सेकंड स्टेप किंवा नेक्स्ट स्टेप किंवा पेंडिंग असेल तर तुमचं यादीत त्या नाव येणार नाही. त्याच्यामुळे अप्रुव्हल जर झालं असेल तर तुमचं ते यादीत नाव येणार आहे. ज्यांचं ज्यांचं आता तुम्ही आता माझा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नेट कॅफेत जाऊन किंवा मोबाईलवरती तुमच्या तुमचं स्टेटस बघाल आणि ज्यांचं ज्यांचं अप्रुव्हल झालं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन की तुम्हाला एक व्यवसायासाठी किंवा तुम्हाला एक हातभार म्हणून तुम्हाला एक साधन मिळालेलं आहे. त्याचा पुरेपूर चांगला वापर करा आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल तुमची. त्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांचं नेक्स्ट स्टेप किंवा सेकंड स्टेप आले त्यांनाही ऑल the best देईन आणि शुभेच्छा देईन की तुमचंही कागदपत्र पात्र ठरलेले आहेत आणि त्याच्यामुळे तुमचंही नाव पुढच्या यादीमध्ये येऊ शकतं. तरी एक आणि ज्यांचं पेंडिंग आहे त्यांना बेस्ट लक देईन की तुम्हाला लवकरात लवकर ही तुमचंही नेक्स्ट स्टेप असेल किंवा अप्रुव्हलपर्यंत तुमचं याद तुमचं फॉर्म जावं यासाठी. आणि ज्यांचं रिजेक्ट झाले त्यांना नवीन येणाऱ्या योजना असतील किंवा नवीन येणारी योजना रिक्षा योजनाची, ई रिक्षा योजनेची, त्यासाठी फॉर्म भरताना तुम्ही योग्य प्रकारे फॉर्म भरा ही हा सल्ला देईन की काळजी घेऊन भरा. एक दोन चार व्हिडिओ बघायचे यूट्यूबवरती किंवा जो ज्याला कळतं व्यवस्थित फॉर्म भरायचं त्याच्याकडूनच फॉर्म भरून घ्यायचं, कारण एखादा कागद जरी चुकला तरी आपला फॉर्म तो रद्द होऊ शकतो. त्याच्यामुळे फॉर्म भरताना काळजी घ्यायची असते. त्याच्यामुळे ज्यांचं रिजेक्ट झाले त्यांना ऑल the best देईन की तुम्ही येणाऱ्या ज्या काही योजना असतील त्यासाठी व्यवस्थित व्हिडिओज बघा, यूट्यूबवरती बघा किंवा गुगलवरती सर्च करून बघा फॉर्म कसा फिलअप करायचा असतो, त्या तो ठराविक फॉर्म कसा फिलअप करायचा असतो तो करून तो कर बघून करून फॉर्म भरा ही विनंती करेन. आणि आता अजून एक अपडेट म्हणजे जे काही ठराविक जिल्ह्यांमध्ये किंवा ठराविक तालुक्यांमध्ये योजना चालवलेल्या आहेत, झेरॉक्स मशीन असेल, लॅपटॉप असेल किंवा चक्की जे गिरण असेल, ओला मा ओला सुका मसाला असेल किंवा शेतीचे जे अवजार असतात मोटर म्हणा किंवा कडबाकुट्टी मशीन यासारखे योजना सुरू झालेल्या आहेत. त्या ठराविकच जिल्ह्यासाठी सुरू झालेल्या आहेत, म्हणजे सगळ्या जिल्ह्यासाठी झालेल्या नाहीत. ठराविक सांगायचं झालं तर तुम्हाला बुलढाणा असेल किंवा संभाजीनगर असेल किंवा धाराशिव असेल, अशा ठराविक दोन चार जिल्ह्यांसाठी चालू झालेल्या आहे. तर तुमच्याही जिल्ह्यात आला असेल तर बघा तुम्ही तालुका पंचायत समितीला किंवा पंचायत तुमच्या ग्रामपंचायतीत सुद्धा जाऊन तुम्ही त्याची अपडेट घेऊ शकता. तिथं जाऊन विचारू शकता की योजना काय दिव्यांगांसाठी सुरू झालेल्या आहेत का, ते करून तुम्ही त्याही फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या आणि शासकीय योजनांचा फायदा घेण्याची संधी सोडू नका. आणि आता नवीन फॉर्मही लवकरच सुटतील, कारण आता उद्या किंवा आज ह्याच्यात आपलं अर्थसंकल्प मांडलं जाणार आहे. तर अर्थसंकल्पामध्येही दिव्यांगांसाठी काय येतं खुशखबरी बघायचंच आहे आपल्याला.
ते आल्यानंतरही फॉर्म काय सुटतात किंवा ज्या काही योजना येतील त्या योजनांचाही पुरेपूर फायदा घ्या हे सांगेन मी. एकही फायदा सोडायचा नाही, ज्या काही हातात गोष्टी असतील ते घ्यायच्याच. आणि आता लवकरात लवकर आचारसंहिताही लागेल विधानसभेची, त्याआधी तुम्ही जर फॉर्म भरता येत असेल किंवा योजना ज्या काही आल्या असतील त्याचं फॉर्म भरून घ्या, कारण आणि परत पुढं आचारसंहिता लागली की दोन तीन महिन्यात आपल्याला काही करता येणार नाही. त्यानंतर दुसरं सरकार येईल किंवा हेच सरकार येईल, ते आल्यानंतर दिव्यांगांच्या बाबतीत ते किती किती हे असेल, काळजीवाहू असेल हेही सांगता येत नाही. त्याच्यामुळे आलेली सुवर्ण संधी सोडायची नाही हे सांगतो. आणि जर तुम्हाला नवीन आणि काय हवं असेल अपडेट किंवा या विषयावर बोलावं असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.